आज मी तुम्हाला खूप छान गाणं म्हणून दाखवणार आहे. तर चला सुरू करूयात. घड्याळात वाजला एक, आईने बनवला केक. केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, आजीचा आला फोन. फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले तीन, हरवली माझी पिन. पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले चार, आईने दिला मार. मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले पाच, ताईने केला नाच. नाच बघण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सहा, आईने केला चहा. चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सात, आईने केला भात. भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले आठ, दादाने फोडला माठ. खापर उचलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले नऊ, हरवली आमची माऊ. माऊला शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दहा, बाबा आले पहा. बाबांशी बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले अकरा, मी मारला चकरा. चकरा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले बारा, आईचा चढला पारा. गपचूप मी झोपून गेले, मी नाही अभ्यास केला. मी नाही अभ्यास केला, मी नाही अभ्यास केला. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, subscribe and comment. Thank you.